सुख पावसा परी यावे, आयुष्यान हे भिजावे, स्पर्शून आसवाना ह्या मातीत ओल्या रुजावे. जरी दाटले आभाळ हे तरी नवा रंग हो, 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 हो.
रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर बघू शकता इथे मेथीची भाजी, भरपूर अशी मेथीची भाजी आहे. तर आज आपण मेथीची भाजी उन्हाळ्यासाठी घेणार आहोत. तर बघू शकता किती भाजी आणलेली आहे मी रानातून, भरपूर अशी भाजी आणली. आपल्याला उन्हाळ्यासाठी भाजी तयार करून ठेवायची आत्ताच, त्याच्यासाठी मी भरपूर अशी इथे भाजी आणलेली आहे. भाजी आपल्याला खोडून घ्यायची आहे. तर लेकरूवाळी भाजी आहे, खूप छान मस्त अशी भाजी आहे, खोडून घेऊया. तर इथे आपण भाजी खोडून घेतलेली आहे, भरपूर अशी भाजी झालेली आहे. आता ही भाजी आपल्याला एक पातळ कापडावरती सावलीमध्ये सुकत घालायची आहे. तर चला आपण भाजी सुकत घालून घेऊया. लेकूरवाळी भाजी आहे, खूप चविष्ट पण भाजी आहे. तर तुमच्याकडं जर समजा अशा भाज्या असतील किंवा आता भाज्या खूप स्वस्त झालेल्या आहे, अशा पद्धतीने भाज्या घरी आणून छान मस्त निवडून सुकत घालायच्या सावलीमध्ये. तर आता आपण सावलीमध्ये सुकत घालून घेऊया. एकदम पातळ कापड घ्यायचं आणि पातळ कापडावरती छान मस्त पसरवून भाजी सुकत घालायची आहे. तर चला, तर इथं बघू शकता सगळीकडे मी अशी भाजी पसरून घालते, झटकून घ्यायची, छान मस्त पसरवून घालायची, अशा पद्धतीने पसरवून घ्यायची सगळीकडे. एकदम पातळ कापड आपल्याला इथे घ्यायचं आहे, पातळ कापडावरती छान पसरून घ्यायची आहे भाजी अशा पद्धतीने. उन्हाळ्यामध्ये भाज्या खूप महाग भेटतात, तर तुम्ही उन्हाळ्याची तयारी आत्ताच करून ठेवायची अशा पद्धतीने. आत्ता भाज्या खूप स्वस्त भेटतात ते. मेथीची भाजी शक्यतो छान मस्त राहते, बाकीच्या भाज्यांचं नाही सांगू शकत मी, पण मेथीची भाजी एकदा खुडून ठेवली, छान सावलीमध्ये सुकवली तर छान राहते. मी मागच्या वर्षीसुद्धा बनवलं होते, पण व्हिडिओ टाकलेला नव्हता, तर म्हटलं आता ह्यावेळेस आपण व्हिडिओ टाकून घेऊया. छान असा मस्त तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर अशा पद्धतीने आपण सगळीकडे छान अशी मस्त भाजी पसरवून घेतलेली आहे. तर बघू शकता किती छान अशी मस्त भाजी पसरवून घेतलेली आहे. सुकून द्यायची आहे आपल्याला दोन ते तीन दिवस, जेवढे दिवस लागतील तेवढे दिवस छान सुकून घ्यायची, पण उन्हामध्ये घालायची नाही, सावलीमध्ये सुकून घ्यायची अशा पद्धतीने.
बघूया आता आपण सुकल्यानंतरच बघूया. इथं बघू शकता मेथीची भाजी छान अशी मस्त वाळलेली आहे. अशा पद्धतीने भाजी छान अशी मस्त वाळवून घ्यायची आहे. आता ही भाजी आपण एखाद्या बरणीमध्ये भरून घेऊया. छान अशी मस्त भाजी वाळलेली आहे. तर बघू शकता अशी कडक वाळल्यानंतर एक बरणीमध्ये भरून ठेवायची. ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस आपल्याला भाजी छान मस्त पाण्यामध्ये भिजून करायची आहे. तर अशी भाजी छान मस्त सुकलेली आहे, बघू शकता. तर एका बरणीमध्ये भरून ठेवूया. रेसिपी जर आवडली लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर इथं एका बरणीमध्ये आपल्याला भाजी भरून घ्यायची आहे. जर समजा वाटत असेल एखादं अर्धं पिवळं पान भाजीमध्ये एखादं अर्धं पिवळं पान असलं तर काढून घ्यायचं आहे आणि बरणीमध्ये आपल्याला इथे वर्षभर टिकल अशी भाजी बनवून ठेवायची आहे. तर बघू शकता छान अशी मस्त आपण भाजी बरणीमध्ये भरून घेतलेली आहे. बाकीची सुद्धा भरून घेऊ. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.